नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज पंधरा दिवस झाले, म्हणजे पंधरा जूनला किंवा सोळा जूनला पाटणजवळचा जो चिपळूणला जोडणारा रस्ता आहे, कोयना कोयनानगर आणि पाटणच्या मधला, तिथला एक पूल वाहून गेला होता. त्यामुळे पाटणला जोडणारा जो मुख्य मार्ग आहे तो बंद होता आणि आज पंधरा दिवस झालं तो बंदच आहे. तरीही कुठं चर्चा दिसत नाही, कुठं मीडियात कुठं एक एक ओळ सुद्धा येत नाही त्याची. सुरुवातीला बंद आहे म्हणून सांगितलं, रोज नवीन तारीख दिली जाते की आज चालू होईल, उद्या चालू होईल. सर्वसामान्य माणसांना सगळ्यात महत्त्वाची दळणवळणाची गोष्ट म्हणजे एस टी आहे आणि ती एस टी बंद आहे. मी सुद्धा काल पाचकडाला गेलो होतो, तर त्यावेळेस समजलं की सकाळी साडेपाचला गाडी आहे बेळगाव. इथं आल्यानंतर सकाळी कळालं की बेळगाव गाडी मलकापूर मार्गे. आता वेळ वाया जातोय, पैसा वाया जातोय, परंतु याच्यावरती कोणी आवाज उठवत नाही. गेली पंधरा वर्ष झालं तो रस्ता अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि मग आज गेली पंधरा वर्ष झालं हा रस्ता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्याची किती तकलीफ होत असेल. आता सध्या पावसामुळे थोडासा त्यांना दिलासा आहे, परंतु आम्ही त्या रोडनं कायम जातो. खूप मोठ्या प्रमाणात धूळ उडते आणि पिकांचं नुकसान होत होते तेवढ्या दिवस. आता सध्या कुठंतरी आता सध्या कुठंतरी पावसामुळं दिलासा मिळाला आहे, परंतु आता रस्ता बंद आहे, पंधरा दिवस झाले, कुठंच काय त्याची चर्चा नाही. आता जर समजा पंधरा दिवस हा रस्ता तुम्ही नीट करू शकत नाही तर पर्यायी मार्ग कमीत कमी बाबा जी चिपळूणवरनं येणारी किंवा चिपळूणला जाणारे लोक आहे, जी पर्यायी मार्ग वापरतात रत्नागिरी मार्गे किंवा महाबळेश्वर मार्गे, तर यांना एस टीमध्ये तरी कमीत कमी सवलत द्यावी. या तुमच्या चुका आहेत ना, तुम्ही निकृष्ट दर्जाचे कामं करता आणि ते पण रोड खराब होत आहे त्यामुळे आवाज येईना व्यवस्थित. आता मी चाललोय ना तो मलकापूर मार्गे मलकापूर मार्गे चाललोय, तर पण रस्ता खराब होत आहे, त्यामुळे आवाज मध्ये खर करतोय. तर त्यांना आवाज येत नाही. तर चांगल्या सुविधा देऊ शकत नाही, पण ज्या दिलेल्या सुविधा आहेत त्या सुद्धा तुम्ही व्यवस्थित देऊ शकत नाही. सर्वसामान्यांचं मरण नवीन नाही, रोज कोणत्या ना कोणत्या मार्गानं सर्वसामान्यांचा बळी ह्या देशात घेतला जातोय. आणि आपल्या देशातील तर शोकांतिका अशी आहे की कोणतीही गोष्ट जोपर्यंत तिथं मनुष्यहानी होत नाही, तोपर्यंत तिथे यंत्रणा पोहोचत नाही, तोपर्यंत तिथं काहीच केलं जात नाही. म्हणजे ह्यांना प्रत्येक गोष्टीत बळी पाहिजे.
जर समजा त्या एखाद्या रस्त्याने एखादा नेताच गेला असता तर दोन दिवस त्या चिपळूणला येण्यासाठी एखाद्या नेत्याला यावं लागत असेल अं, खाली, दुसरा मार्गच नाही तर रोड झाला असताना लगेच घ्या ना एखाद्या मोठ्या मंत्री संत्र्याची अं, तिथं सभा सभा लगेच रोड तयार होते. अशी लोक आहेत. पण स नेत्यांना कसं जाणं येणं, हाय सस्पेन्शनच्या गाड्या असतात, त्यांना एवढा फरक पडत नाही किती जरी रोडला खड्डे असले आणि काय जरी असले. या नेत्यांना एस टीच्या शेवटच्या सीटवरती बसवून दोन दिवस फिरवलं पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक रस्त्यांवरती, तेव्हा ह्यांना महाराष्ट्राचं महाराष्ट्रात काय चाललंय, सर्वसामान्यांची काय अवस्था आहे हे लक्षात येईल. नालायक दळभद्री लोक नेत्यांनी सर पूर्ण देशाची वाट लावली.